शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अनिल देशमुख यांच्या कारवर सोमवारी रात्री अज्ञात लोकांनी दगडफेक केली. त्यात अनिल देशमुख गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अनिल देशमुख हे नरखेड येथून प्रचार सभा आटपून काटोलकडे परत जात असताना बेला फाट्याजवळ ही धक्कादायक घटना घडली. दरम्यान या घटनेनंतर अनिल देशमुख यांचे पुत्र आणि काटोल विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सलील देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की अनिल देशमुख यांच्यावर नागपूरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मी काटोलमध्ये जाऊन लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
यहाँ से ग्रामीण रुग्णालय से मैं काटोल के पुलिस स्टेशन गया था. काटोल के पुलिस स्टेशन में कुछ उनके ऊपर थोड़ी सी पट्टी वगैरह लगा के थोड़ा सा उनको ड्रेसिंग करके तुरंत ही नागपुर रेफर करने की बात हुई, तो वहाँ पे इनको एलेक्सिस हॉस्पिटल में लाया गया है. नागपुर में वहाँ काटोल में वहाँ पे पुलिस स्टेशन पर मैं जाने के बाद में लोगों को शांतता का आह्वान किया. वहाँ पर जो लोग अनिल बाबू देशमुख जी के साथ थे उनने वहाँ पे कंप्लेंट भी दर्ज कराई है. वहाँ पे बहुत हजारों के हजारों के तादाद में लोग वहाँ पे पहुंचे थे. लोगों को हमने शांतता रखने का आह्वान किया है, हमने बताया है और ये सच बात है कि भारतीय जनता पार्टी बुरी तरीके से हर जगह पे हार रही है. इसीलिए उनके माजी गृह उनके गृह मंत्री को भी यहाँ से मैदान छोड़ के जाना पड़ा और उसी के कारण ये लोग आज इस तरीके की घटना करके कुछ एक संदेश देने की कोशिश कर रहे हैं कि जो हमारे खिलाफ में आवाज उठाएगा उसका हम सर फोड़ेंगे, उसका हम सर कुचलेंगे. हमारे साथ में अमित शाह है गृह मंत्री, हमारे साथ में देवेंद्र फडणवीस है उप मुख्यमंत्री गृह मंत्री. हम सभी का ऐसा हाल करेंगे. हम काटोल को सुरक्षित रखेंगे नहीं, हम नरखेड़ को सुरक्षित रखेंगे नहीं, हम नागपुर जिले में सुरक्षितता रखेंगे नहीं.
कहाँ कहाँ इंजुरी हुई है वो जानना चाहेंगे क्या डॉक्टर?
फोरहेड पे इंजुरी हुई है जितना मुझे अभी तक मालूम पड़ा है. मेरे कुछ बातचीत अनिल देशमुख जी से हो नहीं पाई क्योंकि मैं समझता नहीं कि ऐसे समय पे उनसे बातचीत करना चाहिए. बस एक मॉरली साथ में खड़े रहना चाहिए और उनको दिखना चाहिए करके मैं यहाँ पे खड़ा हूँ. मेरी जो बड़ी बहन है वो भी वहाँ पे है, हमारे दूसरे डॉक्टर जी है वो भी वहाँ पे है और जो पूरी टीम है एलेक्सिस की वो भी उनके साथ है और उनका अच्छा ख्याल कर देख रही है, ऐसा मुझे विश्वास.
सुप्रिया सुळे यांनी देखील या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. एक्स या प्लॅटफॉर्मवर सुप्रिया सुळेंनी पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय, प्रचार संपवून परत जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिलजी देशमुख साहेब यांच्यावर काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केला. ही अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. आम्ही सर्वजण या हल्ल्याचा निषेध करतो. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीने हल्ला करणारी मानसिकता या राज्यात कधीही नव्हती. तसेच संजय राऊत यांनी देखील या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्राचे गृहमंत्री, माजी गृहमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणातले ज्येष्ठ नेते, <clears throat> अनेक वर्ष आमदार मंत्री राहिलेले माननीय शरद पवार साहेबांचे खंदे समर्थक अनिल देशमुख यांच्यावर काल नागपुरात हल्ला झाला. अत्यंत निर्घृण हल्ला झाला. आपण जर ते चित्र पाहिलं असेल, त्यांच्या डोक्यावर किंवा इतरत्र दगडफेकीत ज्या जखमा झाल्या ते रक्तबंबाळ झालेले आहेत. काल ते अत्यवस्थ होते आणि हा हल्ला करताना भारतीय जनता पक्षाच्या नावानं जिंदाबादच्या घोषणा दिल्या जात होत्या. राज्याचा माजी गृहमंत्री त्याच्यावरती त्याला ठार मारण्याच्या हेतून हल्ला होतो. मुंबईमध्ये माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या होते. बाबा सिद्दीकीची हत्या होते आणि अनिल देशमुखांसारख्या ज्येष्ठ नेत्याला, माजी गृहमंत्र्याला ठार मारण्याचा प्रयत्न स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असलेल्या नागपुरात होतो. या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचे निघालेले धिंडवडे आहेत आणि त्याला जबाबदार मिंदे सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. आता निवडणूक काळामध्ये राज्याच्या प्रशासनाची सर्व सूत्र ही निवडणूक आयोगाकडे असतात, तरीही गृहमंत्र्याचा हुकूम चालतो सध्या या भाजपच्या काळामध्ये. <clears throat> काही निवडणूक आयोग हे त्यांच्याच हातामध्ये असतं, त्यांचीच माणसं असतात, एकमेकाला धरून काम करतात. देवेंद्र फडणवीस यांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे की राज्याच्या माजी गृहमंत्र्यावरती अशा प्रकारे निर्घृण हल्ला झालेला आहे. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे रसातळाला गेलेली आहे. उद्याच्या निवडणुका सकाळपासून ज्या होणार आहेत त्याच्यामुळे आम्हाला चिंता वाटते की आज रात्रीपर्यंत विरोधी पक्षाच्या किती कार्यकर्त्यांना धमक्या येतील, किती कार्यकर्त्यांवर हल्ले होतील, किती जणांवर खोटे गुन्हे दाखल केले जातील, याविषयी आम्हाला चिंता वाटते. कारण ह्या हे प्रकार राज्यभरात सुरू झालेले आहेत. मी माझा पक्ष माननीय उद्धव ठाकरे साहेबांकडून आज सकाळी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा याबाबत चिंता व्यक्त केली. त्यांनी अनिल देशमुख यांच्याशी दूरध्वनीवर चर्चा केली, आम्ही केली. महाराष्ट्राला धक्का बसावा किंवा चिंता वाटावी असं हे कालचं प्रकरण आहे. भाजपवाले म्हणतात स्टंट आहे. आ नरेंद्र मोदीकडून आम्ही स्टंट शिकलेलो नाही करायला. नरेंद्र मोदींकडून आम्हाला स्टंट शिकण्याची गरज नाही. हे स्टंटगिरी जे आहे बरं का, ही तुमचे प्रधानमंत्री किंवा तुमचे नेते कायम करत असतात, आम्हाला गरज नाही. देशमुखांचं डोकं किती फुटलंय बघा, डोक्यावर कशा पद्धतीनं हल्ला झालाय पहा, कशाला स्टंटची गरज आहे. देशमुखांचे चिरंजीव उभे आहेत काटोल मतदारसंघातून आणि ते निवडून येत आहेत. सात वेळा देशमुख निवडून आले.
मला तो मतदारसंघ माहिती आहे. तर हे जे काय चाललंय भारतीय जनता पक्षाची नौटंकी, ही या महाराष्ट्रामध्ये कधी अशा प्रकारचं वातावरण निवडणुकीत झालं नव्हतं की माजी मंत्री, माजी गृहमंत्री त्यांच्यावरती असे हल्ले व्हावेत असं वातावरण कोणत्याही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात झालं नव्हतं. ते देवेंद्र फडणवीस, अमित शहांच्या काळात झालेलं आहे. तिकडे मणिपूरला पेटलेलं आहे.